चला मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात करूया. आज उपवास करायचा आहे. घरात साबुदाणा नव्हता म्हणून जाऊन छोटा साबुदाणा घेऊन आले. आता 10 मिनिटापूर्वी हा भिजवलेला आहे, बघूया भिजला का. अजून एक 10 मिनटं भिजायला पाहिजे, अजूनही पूर्ण भिजला नाही. शेंगदाण्याचं कूट आहे, बटाटा आहे, मिरची आहे, आलं आहे आणि जिरं आहे. अजून एक 10-15 मिनटं जाऊ देत. या ठिकाणी दूध सकाळी सकाळी उतू घालवलेलं आहे. मी अर्धा तास झाला भिजवला होता, मस्त भिजलेला आहे. अर्ध्या तासात छान झालेला आहे. चला इकडे मी बटाटा चिरून घेतलेला आहे, काचऱ्या करून घेतलेल्या आहेत, बारके बारके कापं केलेली आहेत. जिरं, हे कोथिंबीर घालणार आहे आज, आलं आणि मिरची. चला चला माझ्याकडं तयार फोडणी आहे तीच वापरणार आहे मी. तयार फोडणीला आपण हा कोरडा चमचा वापरणार आहोत. तर दाण्याचं कूट तर घातलेलंच आहे, तसं जरासं व्हेरिएशन म्हणून असं मस्त कढीपत्ता, हळद, शेंगदाणा असं हे सगळं वापरलेलं आहे, वापरणार आहे म्हणजे कारण एक टेस्ट यावी. कारण सकाळी जरी माझा जरी आता आज उपवास असला तरी मी तुम्हाला सांगू का की उपवासाला मी ऑलरेडी सकाळी औषध घेताना <laughs> बिस्किट घेतलेलं असते, बिस्किट खाल्लेलं असते, तर मग त्यामुळे एवढं काय मी कडक उपवास वगैरे असं माझ्या डोक्यात नसतं. तर चला आता मस्तपैकी मी यामध्ये ही आपली फोडणी, या फोडणीत आता आपण इकडे मी दाण्याचा कूट मिक्स केलेला आहे, मीठ, साखर सगळं यामध्ये मिक्स करून घेते आणि मग त्यानंतरच मी गॅस पेटवते. ही बटाटा, मिरची, जिरो, हां या ठिकाणी आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. जरी रेडीमेड फोडणी असली तरी नुसतं तेल काही आपण तापवलेलं नाही आहे, आपण या सर्व वस्तू घालून तेल तापवलेलं आहे. बारीक करून ठेवूया फोडणी. यामध्ये साबुदाणा सुद्धा एकत्र करून घेतलाय आता, आणि आता गॅस पेटवलेला आहे बारीक.
आणि आता जरा हलवते असं मस्तपैकी. एक 5-10 मिनटं दरदरून वाफ फुटलेली आहे आणि छान झालेली खिचडी. मस्त झाली ना? जमली ना? ओके. चला आता मी सुद्धा मस्तपैकी खिचडी खाणार, चहा पिणार. लिंबू पिळून घेतलेला आहे खिचडीवर. छान झाली, मस्त. तयार फोडणीची झटपट साबुदाण्याची झटपट खिचडी. आज पिवळी खिचडी उपवासाला चालतंय. खिचडी ना एकदम सुरेख आणि मस्त झालेली आहे, टेस्टी. पण माझी दुसरी जी खिचडी असते ना, रात्रभर साबुदाणा भिजवलेली, ती अशी फळफळीत मस्त होते. ही फळफळीत झाली नाही, याला कारण मी तुम्हाला सांगते. मला याचा साबुदाण्याचा अंदाज आला नाही पाणी किती घालायचा. आणि आमच्या मावशी आत्ता म्हणाल्या की ते पाणी भिजवायचा साबुदाणा, पाणी घालायचं आणि निथळून काढायचं ते पाणी आणि नुसतं ठेवायचं. मला हे काय माहीत नव्हतं, पण तरीसुद्धा अशी काय गिजगा गोळा झालेली नाही आहे, पण सुटसुटीत झालेली नाही आहे. पुढच्या वेळेला आणि सुंदर होईल आणि छान होईल. मी बटाटा वगैरे पण घातलेला आहे, पण छान झाली खिचडी. मी आज ठरवलं होतं उपवास करायचा का नाही, मग हे म्हणले करून टाक, तसला छोटा साबुदाणा घेऊन ये. चला, विटॅमिनची गोळी, उपवास असला तरी गोळ्या बिळ्या घ्यायच्या सगळ्या. तिथं काय हायगाय करायची नाही. त्यामुळे सकाळी सुद्धा उठल्या उठल्या मला बीपीची गोळी घ्यायची असते. मी सकाळच्या चहाबरोबरच बीपीची गोळी घेऊन टाकते. एक बिस्किट खाते, कारण की नंतर आपण नाश्ता करणार कधी, कधी 9 वाजतात, कधी 10 वाजतात, कधी 11 वाजतात. मग बीपीच्या गोळीचं टायमिंग सगळं बिघडतं, बदलूनच जातं, कधी विसरते. त्याच्यापेक्षा सकाळी उठल्यावर पहिला चहा किंवा कॉफी जे काही घेतो त्याबरोबर एक बिस्किट खायचं आणि बीपीची गोळी घेऊन मोकळं करायचं. ही माझी स्टाईल. आपल्याला काय वाटतं, नको आपण काहीतरी खावं आणि मगच घ्यावी, आणि ते आपण काही वेळेला बायका तर अगदी 100% खाण्याला विसरतो. चला, मस्त झालेली आहे खिचडी, भरपूर पोटभर खा. आणि त्याच्यानंतर लगेचच मी वरी करणार आहे आज. चेंज सगळं, उपवासाचा दिवस असला की सगळं चेंज.
चला, आज उपवासानिमित्त सकाळी आपण खाल्ली खिचडी नाश्त्याला आणि आता जेवण पण पाहिजेच. तर जेवणामध्ये आपण करणार आहोत वरीचा उपीट. इकडे माझी तयार फोडणी होती, तीच मी या वरीमध्ये घातली. वरी आधी मी सुरुवातीला जरा तुपावर भाजून घेतले, कोरडे वरी, आणि आता ही फोडणी घातली, जरासं भाजून घेतलं. इकडं पाणी उकळायला ठेवलं. आता हे ह्याच्यामध्ये मी साखर आणि मीठ घातली आणि आता हे उकळतं पाणी ह्याच्यामध्ये घालणार. जसं उपीट करतो तसंच, सेम टू सेम. मी उपीट असंच करते. भरपूर पाणी घालायचं, कारण की वरीला भरपूर पाणी लागतं. बघा, अतिशय सुंदर तयार फोडणी असली की असं असतं. तयार फोडणीमध्ये तुम्हाला माहिती आहे सगळंच असतं याच्यामध्ये माझं. तर हे बघा, इतकी सुंदर दिसणार आहे नाही, झटपट वरीचं उपीट. किती एक 5-7 मिनटं लागतील आता शिजायला. झाकण काय घालू नका, असंच होऊ दे उपीटासारखंच. इथे उपीट व्हायला लागलेलं आहेच, तोपर्यंत आता आपण इकडे शेंगदाण्याची आमटी तयार करून घेऊया. शेंगदाण्याच्या आमटीला आपली ही तयार फोडणी आहेच. तर पहा, अजूनही फोडणी घेऊन आणि फोडणीमध्ये पाणी अजूनही घालून होत नाही तोपर्यंत इकडे माझे हे उपीट तयार झालं वरीचं. आणि किती गॅस बारीक आहे बघितला ना. तर आता हे आपण जरा झाकून ठेवूया, म्हणजे आणि जरा फुगेल. इतकं झटपट होत असतं हे तयार. इथे मी झाकण ठेवलं आणि गॅस बंद केलेला आहे. इकडे आपल्या शेंगदाण्याच्या आमटीसाठी इकडे आपण तयारी सुरू केलेली आहे. इथे आधी फोडणी घातली, फोडणीमध्ये पाणी घातलं, आता ते उकळायला लागलेलं आहे आणि आता त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. हे बघा, शेंगदाण्याचं कूट जास्तच घालू, छान लागतं. त्याच्यामध्ये मीठ आणि साखर पण थोडीशी घालायची, कारण तुम्हीच मला सवय लावली आहे साखर घालायची सारखी. आणि एक पदार्थ यामध्ये घालणार आहे, तो म्हणजे आमसूल आगळ. हा एवढासा आमसूल आगळ भरपूर होतो. प्लस थोडंसं पाणी घालू आपण त्याच्यात, काही गरज नाही खरं, पण घातलं तर अतिशय सुंदर अशी ही चव येते याला. शेंगदाण्याच्या आमटीला आमसूल आगळ घालायचंच, फार सुंदर सुंदर. नसेल तर कोकम सरबत घाला घरात असेल तर, तेही सुंदर लागतं चवीला. तर त्यामुळे आमसूल आगळ हा तुमच्या घरामध्ये पाहिजेच.
आणि हे फिरवत बसावं लागत नाही, कारण शेंगदाण्याच्या कुटाच्या गाठी अजिबात होत नाही, त्यामुळे तो काही प्रश्न नाही. मस्त झालेला असणार आहे. अहो चला, रेडी आहे उपवासाचे पदार्थ. सकाळी खिचडी झाली, आता वरी आणि शेंगदाण्याची आमटी, आणि 4 वाजता खाण्यासाठी परत थोडीशी खिचडी आपल्याला शिल्लक आहेच. संध्याकाळी काय करायचं बघूया. हे शेंगदाण्याची आमटी, थांबा गरम आहे फार. हे तूप घ्या घालून वरीच्या तांदळावर. बघा वरीचं उपीट. आणि मी <clears throat> शेंगदाण्याची आमटी लगेच दुसऱ्या याच्या भांड्यात काढलेलं आहे, कारण की ती ॲल्युमिनियमचं भांडं होतं आणि म्हणून मग ते नंतर झाल्यावरती तयार झाल्यावर मी ह्या बाऊलमध्ये काढून ठेवलेलं आहे आमटी. ताक घेतलेलं आहे आपण, हवं असेल तर आपल्याकडे साबुदाण्याचा चिवडा आहे, खजूर आहे, पंचखाद्य लाडू कुठे गेले, दिसत होती की इथं मगासपासून. बरं असू दे, ठीक आहे, असू घ्या. और कैसा हुआ है देखो, गरम आहे हो फार. मीठ पाहिजे का? ॲज युजुअल मीठ कमी असणार माझं, बरोबर आहे? छान झालं आहे, ओके. आणि आमटी कशी झाली ही मला सांगा टेस्टला. खाल्ली, पिऊन बघितली वाटतं, हो ती भरून घातली होती. बघा पिऊन बघा कशी झाली आहे. छान झाली आहे ना? हां. तर आता बघा किती मस्त आमटी, ताक आणि वरीचं उपीट असा आपला आजचा उपवासाचा बेत आहे दुपारचा. मी पण बसते आता. चला, खरं तर हे एवढं का खायचं माहिती आहे का, की शुगरचा त्रास असला की नाही, डायबिटीस, शुगरचा त्रास म्हणायचं बरं का, सोपं पडतो. उगाच डायबिटीस याव त्यो हाय डायबिटीस लो डायबिटीस असलं सगळं म्हणायचं नाही. तर गोळी असते ना घ्यायची, तर त्यामुळे खाणं पिणं भरपूर पाहिजे. उपवास हा नावालाच असं म्हणायला काय हरकत नाही. अजूनही सगळ्या प्रकारची फळं घरात आणून ठेवलेली आहेत. तर असू दे, चला. उपवास म्हणजे चेंज ऑफ फूड म्हणायचं आणि खायचं. तर आता मी बघते कसं झालंय, काय झालंय. मस्त झालंय, छान झालंय. तुम्हाला मीठ नाही कमी वाटलं? मला जरा मीठ कमी वाटायला. नाही ना? ठीक आहे.
आपण शेंगदाण्याच्या आमटीची चव बघूया. वा, फारच सुंदर झाली आहे शेंगदाण्याची आमटी. सूप प्यायल्यासारखं वाटायला. त्याला वळी घेऊया.
नाही, त्याला ॲक्च्युली.
चला आता मस्तपैकी ताक पण आहे भरपूर, मस्त तृप्त.